श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे gurupratipada. या गुरुप्रतिपदेला खूप महत्त्व आहे. याच दिवशी श्री नरसिंह सरस्वती यांनी आपल्या पादुका गाणगापूर येथे ठेवल्या होत्या. त्यानंतर श्री नरसिंह सरस्वती हे अदृश्य झाले आणि त्यांचेच रूप 140 वर्षांनी श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रकट झाले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे या दिवशी आपण जे काही कामे करू किंवा जी काही इच्छा भगवंताकडे मागू ती इच्छा आपली नक्कीच पूर्ण होत असते. ज्या दिवशी एखादा विशेष दिवस असतो तेव्हा देवतत्व हे हजार पटीने कार्यरत असते. तसाच आजचा देखील दिवस आहे. त्यामुळे या दिवशी आपण सेवा करायला चुकायचं नाही. तर या दिवशी आपल्याला संध्याकाळी एक दीप देखील प्रज्वलित करायचा आहे. तसेच गुरुचरित्रामधील काही अध्याय या दिवशी आपल्याला पठण करायचे आहे. त्याबद्दल व्हिडिओ हा चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता की ते अध्याय कशा प्रकारे पठण करायचे. आणि जर तुम्हाला ते अध्यायही पठण करणे शक्य नसेल तर या दिवशी आपल्याला काही सेवा हे आवर्जून करायचे आहे की ज्यामुळे आपल्याला या पूर्ण दिवसाचे पुण्यफळ मिळेल. तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. या दिवशी आपल्याला श्री दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची जेवढी सेवा होईल तेवढी सेवा तुम्ही करायची आहे. तुमच्या घरामध्ये फोटो असेल किंवा मूर्ती असेल, तुम्ही पूजा ही आवर्जून करायची आहे किंवा तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये देखील जाऊ शकता, तिथे देखील तुम्ही सेवा या करू शकता. तर या दिवशी आपल्याला एक दीप हा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जेव्हा पण व्हिडिओ बघशाल किंवा सायंकाळनंतर तुम्ही हा दीप प्रज्वलित केला तरी पण चालेल. फक्त हा दीप तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत चालूच ठेवायचा आहे. तर तुम्ही प्रथम एका आसनावरती तांदूळ हे ठेवायचे आहे किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ हे घेऊ शकता. त्या तांदळावरती हळदी कुंकू हे अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा हे करत असतो तेव्हा श्री gurudevdatt श्री gurudevdatt या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही तेलामध्ये थोडेसे तीळ हे टाकायचे आहे, सफेद तीळ टाकायचे आहे. तसेच त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही आपला गुरुग्रह हा बळकट करत असते. तसेच माता लक्ष्मीला देखील हळद प्रिय आहे, भगवान विष्णूंना देखील हळद ही प्रिय आहे. त्यामध्ये हळद आपण टाकायची आहे. तसेच एक कापराची वडी देखील टाकायची आहे. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल आणि भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही त्यामध्ये साधा कापूर टाकला तरी पण चालेल. त्यानंतर तो दीप प्रज्वलित करायचा आहे. तो रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहील याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. मग जेव्हा पण तुम्ही सेवा करायला लागशाल तेव्हापासूनच हा दीप तुम्ही प्रज्वलित केला तरी पण चालेल. मग आता आपल्याला एक सेवा करायची आहे, तर आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र म्हणायचे आहे. तर आता हे म्हणणे काहीही जास्त अवघड नाही, कारण की आपल्याला gurucharitraparayan तर करायचे असते, पण आपल्याला वेळ हा मिळत नाही. मग घरामध्ये लहान बाळ असते किंवा इतरही काही अडचणी असतात, आपण बाहेर कामासाठी जात असतो. तसेच गुरुचरित्रामधील खूप नियम आहे, ते नियम बघून देखील आपण कानकूच करत असतो. तर हा आपल्याला अत्यंत महत्त्वाचा दिवस मिळालेला आहे. तर या दिवशी आपण एक श्लोकी गुरुचरित्र हे म्हणायचे आहे किंवा श्रवण करायचे आहे. तर तो श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पाटपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलुवाडीचे संगमा, तेथून मठ गणगापुरी, वसेवारी दिनांचे श्रमा. आता आपल्याला हा श्लोक 108 वेळा म्हणायचा आहे. जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करशाल त्यानंतर तुम्ही 108 वेळा हा श्लोक म्हणायचा आहे. 108 वेळा जर तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यूट्यूबवरती देखील तुम्हाला हे एकश्लोकी गुरुचरित्र जरूर मिळून जाईल. तसेच या एकश्लोकी गुरुचरित्राची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तेथून देखील तुम्ही हे गुरुचरित्र नक्कीच ऐकू शकता. यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायणाचे पूर्ण फळ मिळेल. त्यानंतर आता आपल्याला या दिवशी आणखीन काही सेवा देखील करायची आहे की ज्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद हा मिळेल. कारण की हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. या दिवशी आपण जेवढी सेवा करू तेवढ्या सेवेचे फळ हे आपल्याला 1000 पटीने मिळणार आहे. तर या दिवशी आपल्याला श्री gurudevdatt, श्री gurudevdatt किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करायचा आहे. मग तुमच्याकडे अगदी वेळ नसेल तर तुम्हाला दिवसभरामध्ये जेव्हा वेळ मिळेल किंवा तुम्ही काही काम करत असो, अगदी घरातलं कोणतंही काम करत असो, भांडी घासत असो किंवा स्वयंपाक बनवत असो, तरीही देखील तुम्ही या मंत्राचा जप हा आवर्जून करायचाच आहे. श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudevdatt या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्याही एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल. पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ किंवा श्री gurudevdatt या नाममंत्राचे सतत आपण स्मरण हे केलेच पाहिजे. तसेच या दिवशी आपल्याला तुळशी मातेजवळ देखील एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. त्या तांदळावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तांदूळ घेताना आपण अख्खे तांदूळ घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल, मोहरीचं तेल किंवा आपलं तेल टाकलं तरी पण चालेल. फक्त त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून टाकायची आहे. नंतर दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि तुळशी मातेसमोर बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा किंवा 11 वेळा जप करायचा आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर तुळशी मातेला तुमच्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे व लवकरात लवकर दूर होऊ दे यासाठी तुम्ही मनोकामना करायची आहे. लवकरच सर्व काही व्यवस्थित होईल. तसेच आपण या दिवशी आपल्या देवाजवळ एक दीप प्रज्वलित केलेला आहे, तर तो दिवा आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. यामुळे आपल्याला श्री गुरुदेव दत्तांचा आशीर्वाद हा नक्कीच लाभेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.